बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुंबई येथील दादर परिसरात असलेल्या कबूतरखान्यावरून जैन समाजाकडून आंदोलन करण्यात आलं. उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार कबूतरखाना बंद करण्याच्या निर्णयावरून जैन समाज नाराज आहे. या घटनेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या आंदोलनामागे राजकीय नेत्याचं पाठबळ असल्याची शंका जाधव यांनी व्यक्त केली आहे. अविनाश जाधव म्हणाले, जैन समाज हा अतिशय शांतताप्रिय समाज आहे. जे काही दादरला झालं ते आश्चर्यकारक आहे. जैन समाज कधीच हिंसाचार मानत नाही. त्यांनी जर असं काही केलं असेल तर नक्कीच त्याच्या पाठी राजकीय नेत्याचं पाठबळ असेल. त्यांनी फूस लावल्यामुळे अशी घटना घडली असेल. ज्या पद्धतीनं त्यांनी कबूतरखान्याच्या बाबतीत केलं त्या पद्धतीनं आम्ही माधुरी हत्तीला आणण्यासाठी करायचं का, असा सवाल जाधव यांनी उपस्थित केला. पुढे बोलताना अविनाश जाधव म्हणाले, माधुरी हत्तीला आणण्यासाठी आम्ही वनताराला जायचं का, तिथून पण असाच हिंसाचार करून आम्ही तिला सोडवायचं का, असा प्रश्न आमच्या समोर येतो. कबूतरखान्याच्या बाबतीत एक न्याय होणार असेल तर माधुरी हत्ती बाबतीत देखील न्याय होणं गरजेचं असल्याचं जाधव यांनी म्हटलंय. मला अनेक फोन येतात, मेसेज येतात की राज ठाकरे यांनी माधुरी हत्तीबाबत भूमिका घेतली पाहिजे. हे दोन्ही विषय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं झालेले आहेत. सुप्रीम कोर्टाला सांगूनच या दोन्ही विषयांवर मार्ग काढायला पाहिजे, असं अविनाश जाधव यांनी म्हटलंय. तसंच अशा प्रकारचा हिंसाचार जैन समाज करेल अशा प्रकारची अपेक्षा नव्हती, असंही अविनाश जाधव यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने एकाच दिवशी दोन वेगवेगळे आदेश काढून एकाच पदाचा पदभार दोन वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे सोपवण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे या प्रकरणी नेमक्या कोणत्या आदेशाचं पालन करायचं हा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. या प्रकाराची राज्याच्या वर्तुळात खमंग चर्चा रंगली आहे. विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे कनिष्ठ एकनाथ शिंदे यांच्यातील कथित सुप्त संघर्षाचा हा परिपाक असल्याचंही सांगितलं जातंय. यासंबंधीच्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सामान्य प्रशासन आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील नगरविकास खात्याने हा गोंधळ घातलाय. या दोन्ही खात्यांनी बेस्ट महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त पदभार बीएमसीच्या दोन वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे सोपवण्याचे आदेश जारी केलेत. विशेष म्हणजे हे आदेश एकाच दिवशी जारी करण्यात आलेत. त्यात फडणवीसांच्या सामान्य प्रशासन विभागाने हा पदभार आशिष शर्मा यांच्याकडे सोपवण्याचे आदेश दिलेत, तर एकनाथ शिंदे यांच्याकडील नगरविकास खात्याने बेस्ट महाव्यवस्थापक पदाचा पदभार अश्विनी जोशी यांच्याकडे सोपवण्याचे निर्देश दिलेत. या दोन्ही नेत्यांच्या विभागांनी एकाच दिवशी आदेश काढून एकच पद वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे सोपवण्याचे आदेश दिल्याने प्रशासन बुचकळ्यात पडलंय. या प्रकरणी नेमक्या कोणत्या विभागाच्या आदेशाचं पालन करायचं हा विचित्र प्रश्न त्यांच्यापुढे उभा टाकलाय. दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यातील कथित सुप्त संघर्षातून ही घटना घडल्याचा दावा राजकीय वर्तुळात केला जातोय. कारण राज्याच्या राजकारणात काही महिन्यांपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. त्यांच्या वाढत्या दिल्ली दौऱ्यांमुळेही या चर्चेला खतपाणी मिळालं आहे.
विशेष म्हणजे एकनाथ शिंदे आज बुधवारी पुन्हा एकदा दिल्लीच्या दौऱ्यावर गेलेत. ते तिथं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार असल्याचीही माहिती आहे. त्यामुळे या आदेशाचा संबंध शिंदे यांच्या नाराजीशीही जोडला जातोय.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी मुंबईतील कबूतरखान्याच्या मुद्द्यावरून आंदोलन करणाऱ्या जैन समुदायावर निशाणा साधलाय. गुजरातच्या पतंग महोत्सवात मांजानं गळा कापून पक्षी मरतात तेव्हा तुमचा धर्म कुठे जातो, असा सवाल त्यांनी या प्रकरणी उपस्थित केलाय. दादरच्या कबूतरखान्याचा वाद सध्या चांगलाच गाजतोय. न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई महापालिकेनं हा कबूतरखाना बंद केला होता, त्यावर ताडपत्री टाकली होती. पण आज जैन बांधवांनी या ठिकाणी धाव घेत ही ताडपत्री काढून टाकली, तसंच तिथं तोडफोडही केली. आमदार मनीषा कायंदे यांनी या घटनेवर तीव्र निशाणा साधलाय. त्या आपला संताप व्यक्त करताना म्हणाल्या की मुंबईतील कबूतरखान्यांचा विषय न्यायप्रविष्ट आहे, पण त्यानंतरही कुणीही उठून कबुतरांना दाणे टाकते हे कोणत्या कायद्यात बसतं? कालही अनेकांनी फुटपाथवर पाच किलो धान्य टाकलं. किराणा दुकानातून दाणे घ्यायचे आणि ते रस्त्यावर टाकायचे. लोकांना चालण्यासाठीचे फुटपाथ यासाठी तयार करण्यात आलेत का? दादर कबूतरखान्याबाहेर जैन समाजानं केलेलं आंदोलन टोकाचं आणि अतिरेकी विचारांचं आहे. अशा प्रकारचा उद्रेक कोणत्या कायद्यात बसतो? त्या पुढे म्हणाल्या, जैन समाजानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धर्मसंकटात टाकलंय. मुख्यमंत्र्यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मुंबईतील एक्कावन्न ठिकाणी कबूतरखाने कुणी सुरू केले? हायकोर्टाच्या आदेशातील पान क्रमांक सहावर नमूद आहे की या जागा पूर्वी पाणपोईसाठी वापरण्यात येत होत्या, पण लोकांनी तिकडे दाणे टाकून त्यांचे कबूतरखाने तयार केले. गुजरातमध्ये पतंग महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्या महोत्सवात अनेक पक्षी मांजानं गळा कापून मरून पडतात, पक्ष्यांचे हातपाय कापले जातात, तिकडं रुग्णवाहिका उभ्या असतात, तेव्हा त्यांच्या धर्माचा विषय येत नाही का? कबुतरांमुळे होणारा त्रास हा वैज्ञानिक विषय आहे, त्यात कुणीही धर्म आणण्याचा प्रयत्न करू नये. कबुतरं फक्त दाणे खात नाहीत, ते कीटकही खातात. आता हे लोक निवडणुकीत नोटाचं बटन दाबून धडा शिकवण्याची भाषा करत आहेत. जैन धर्मात असं कुठं लिहिलं आहे?
कबूतरखाना परिसरात जे झाले ते चुकीचं झालं असल्याचं मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी म्हटलंय. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर दादरमधील कबूतरखाना बंद करण्यात आला होता. त्यानंतर दादर परिसरात असलेल्या कबूतरखान्यावरील झाकण्यात आलेली ताडपत्री काढून टाकण्यात आली. त्यामुळं जैन समाज बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी पोलिसांसोबत काही काळ झटापट देखील झाली. त्यामुळे काही काळासाठी तणाव निर्माण झाला होता. मंगल प्रभात लोढा यांनी मध्यस्थी करत वाद शांत करण्याचा प्रयत्न केला. जैन समाजाने केलेल्या आंदोलनावर प्रतिक्रिया देताना मंगल प्रभात लोढा म्हणाले, आज कबूतरखाना परिसरात जे झालं ते चुकीचं झालं. कायदा हातात घेऊ नका. मुंबईकरांनी शांतता राखावी. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य त्या सूचना दिल्या आहेत.
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं लोढा यांनी म्हटलंय. तसंच मुख्यमंत्र्यांनी पर्यायी उपाययोजना राबवण्याचे स्पष्ट निर्देश दिले असल्याचीही माहिती लोढा यांनी दिली. मंगल प्रभात लोढा यांनी घटनास्थळी जाऊन पोलीस अधिकारी तसंच ट्रस्टशी संवाद साधला. ट्रस्टच्या म्हणण्यानुसार या आंदोलनात बाहेरचे लोक आले होते. त्यांनी हे सगळं केलंय, आमचा यात संबंध नाही. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्णयाचे जैन समाजाच्या ट्रस्टने समाधान मानलं होतं. तसंच त्यांची सभा देखील पुढे ढकलली होती, असं लोढा यांनी म्हटलंय. मुंबईच्या माजी महापौर आणि शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया देत महायुती सरकारवर निशाणा साधलाय. पेडणेकर म्हणाल्या, याबाबत सरकार बॅकफूटवर का जातंय? प्रत्येक गोष्टीत बॅकफूटवर जाऊन निर्णय घेत आहे. मुळामध्ये कबुतराच्या विष्ठेमुळे दमा चालू होतो किंवा कोणते आजार होतात हे नक्की बरोबर आहे आणि सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर त्यानुसार सुप्रीम कोर्टाचा अपमान होणार नाही अशा पद्धतीने पहिल्यांदा पर्यायी जागा देऊन त्यांना शिफ्ट करणं गरजेचं होतं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर इथं श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील या कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यात आलं होतं. त्यानुसार देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दाखल झाले होते. यावेळी भाषण करताना विरोधकांवर जोरदार हल्लाबोल देवेंद्र फडणवीस यांनी केला. लोकसभेच्या वेळेस झालेल्या व्होट जिहादला आम्ही आध्यात्मिक शक्तीनं हरवलं, अशी टीका फडणवीस यांनी केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी जेव्हा मुंबईवरून विमानातून निघालो तेव्हा खाली समुद्र पाहताना विचार आला की किती मोठा हा समुद्र आहे. त्यावेळी आम्हाला कल्पना नव्हती की या ठिकाणी सप्ताहाला आल्यानंतर जनतेचा समुद्र पाहायला मिळतोय. ज्यावेळी खाली उतरलो त्यावेळी मी दाखवलं की भाविकांचा अथांग समुद्र इथं आहे. आज रामगिरी महाराज अतिशय समर्थपणे गंगागिरी महाराजांची परंपरा चालवत आहेत. इथली शिस्त आणि भाविकता तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रसाद देताना जी तत्परता दिसते ही जगावेगळी आहे. रामगिरी महाराजांना मुख्यमंत्री बंगल्यावर निमंत्रण द्यायला मला आवडलंच असतं, पण मी त्यांना निरोप दिला की आधी मला तुमच्या दारी येऊ द्या, शनिदेवाचं दर्शन घेऊ द्या, तुमचं दर्शन घेऊ द्या आणि या सर्व भाविकांचं दर्शन घेऊ द्या, मग तुम्ही मुंबईला या. याचं कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीत या महाराष्ट्रात एक प्रयोग झाला आणि त्यातून वोट जिहाद पाहायला मिळाला. राष्ट्रीय विचाराला पराजित करण्यासाठी काही लोक एकत्रित आली. ज्या वेळेस हे षडयंत्र लक्षात आलं तेव्हा मी महाराष्ट्रातील आध्यात्मिक शक्तीला आव्हान दिलं आणि आम्ही परमपूज्य रामगिरी महाराज आणि येथील सर्व संतांना सांगितलं की हे राजकीय आक्रमण नाही, हे आक्रमण आपल्या संस्कृतीवर आहे.
माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर प्रांजल मनीष खेवलकर हा खराडी येथील एका हॉटेल स्टेबर्डमध्ये सत्तावीस जुलै रोजी ड्रग्ज आणि मद्यपार्टी करताना आढळला होता. या प्रकरणी महिला आयोगाने पुणे पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलं आहे. या पत्रावरून रोहिणी खडसे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर प्रांजल मनीष खेवलकर हा पुण्यासह विविध ठिकाणी क्रिकेट सट्टेबाज आणि सिगारेट व्यावसायिक निखिल पोपटानी आणि इतर महिलांसोबत पार्टी करत होता.
गोवा, साकीनाका आणि लोणावळ्याजवळील फार्म हाऊसवरही त्याने पार्ट्या केल्या. स्टेबर्डमध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा या वर्षात डॉक्टर खेवलकरने वीस वेळा रूम बुकिंग करून एकूण त्रेचाळीस दिवस तिथं वास्तव्य केलं. विविध महिलांसोबत पार्टी केल्याचे रेकॉर्डही पोलिसांना मिळाले आहेत. गेल्या दीड वर्षात प्रत्येक सुट्टीच्या दिवशी पार्टीसाठी तो विविध ठिकाणी भटकंती करत असल्याचंही चौकशीत निष्पन्न झालंय. या प्रकरणी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाला सानवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्याकडून तक्रार अर्ज प्राप्त झालाय. त्यात म्हटलं आहे की, ज्या रेव पार्टीवर छापा टाकण्यात आला त्यातील आरोपी डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी अठ्ठावीस वेळा स्वतःच्या नावाने हॉटेल रूम बुक करून अनेक वेळा परप्रांतीय मुलींना आमिष दाखवून बोलावलं होतं. हे एक रॅकेट असल्याचं दिसत आहे. आयोगाने पोलीस आयुक्त पुणे यांना या प्रकरणाची मानवी तस्करी विरोधी पथक आणि सायबर विभागामार्फत तातडीने चौकशी करून कारवाई करण्याचे निर्देश दिलेत.
सत्ताधारी शिवसेनेचे सर्वेसर्वा तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. ते गत आठवड्यातच दिल्ली दौऱ्यावर गेले होते. त्यानंतर लगेचच त्यांनी पुन्हा दिल्ली गाठली आहे. विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ही आजपासून तीन दिवस दिल्ली दौऱ्यावर असताना शिंदे अचानक दिल्ली दौऱ्यावर गेल्यामुळं याविषयी राज्याच्या राजकारणात वेगवेगळ्या अटकळी व्यक्त केल्या जात आहेत. एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत पोहोचल्यानंतर सर्वप्रथम केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. तिथं त्यांच्याशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसह वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा केली. शहांच्या भेटीनंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, सध्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे मी सर्व खासदारांसोबत गृहमंत्री अमित शहा यांची सदिच्छा भेट घेतली. त्यांच्यापुढे खासदारांचे काही विषय मांडले. मागच्या आठवड्यातही मी इथं आलो होतो, तेव्हा शहांची भेट झाली नव्हती. आज ते भेटले. केंद्रीय गृहमंत्री म्हणून अमित शहा यांनी सर्वाधिक काळ काम केलं, याविषयी मी त्यांचं अभिनंदन केलं. आम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणूक महायुती म्हणून लढलो. आता स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूकही आम्ही महायुती म्हणूनच लढवू. अमित शहा याविषयी सकारात्मक आहेत, त्यामुळे आजची बैठक खऱ्या अर्थानं सकारात्मक बैठक झाली असं शहा म्हणाले. दुसरीकडे मंत्री उदय सामंत यांनी एकनाथ शिंदे आपल्या दौऱ्यात कोणकोणत्या नेत्यांची भेट घेणार याची आपल्याला कोणतीही कल्पना नसल्याचं स्पष्ट केलंय. ते म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत आहेत ही वस्तुस्थिती आहे, पण ते कुणाला भेटणार याची मला काही कल्पना नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जी मंडळी शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यावर टीका करतात ती मंडळीही आज दिल्लीतच आहेत. ते आज राहुल गांधी यांच्यासोबत स्नेहभोजन करणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे त्यांनी शिंदेंवर टीका करताना आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठानजीक वनविभागाने निवडलेल्या जागेवर या महादेवी हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास राज्य सरकारला सर्वतोपरी मदत करण्याची तयारी वनताराने दर्शवली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वनताराच्या अधिकाऱ्यांनी भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातील माहिती दिली. विविध समाजाच्या धार्मिक भावनांचा आम्ही सन्मानच करतो, असंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका पोस्टच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. यामध्ये त्यांनी महादेवी हत्तीण म्हणजेच माधुरी पुन्हा सुखरूप नांदणी मठाकडे परत देण्यासाठी महाराष्ट्र सरकार याचिका करणार असल्याचं म्हटलं आहे.
इतकंच नाही तर त्यात सहभागी होण्याचा निर्णय वनताराने घेतला असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की, वनतारा व्यवस्थापनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मी आज मुंबईत सविस्तर चर्चा केली. महादेवी हत्तीण पुन्हा सुखरूप नांदणी मठाकडे परत देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने जी याचिका करण्याचं ठरवलं त्यात सहभागी होण्याचा निर्णय वनताराने घेतला असल्याचं त्यांनी मला आश्वस्त केलं आहे. या चर्चेदरम्यान त्यांनी मला सांगितलं की, आम्ही केवळ मा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं आणि महादेवी हत्तीणीचा ताबा घेण्याचा आमचा कुठलाही प्रयत्न नव्हता. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठानजीक वनविभागाने निवडलेल्या जागेवर या महादेवी हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास राज्य सरकारला सर्वतोपरी मदत करण्याची तयारीसुद्धा वनताराने दर्शवली आहे. विविध समाजाच्या धार्मिक भावनांचा आम्ही सन्मानच करतो, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.